नमस्कार, ज्ञानसुंदके Prasar Marathi News मध्ये आपले स्वागत आहे.
संविधान संरक्षण समितीच्या वतीने संविधान क्रांती महामोर्चाचे आयोजन दिनांक दहा नोव्हेंबर रोजी नांदेडमध्ये करण्यात आले आहे. अनिल मिश्रा व त्याच्या साथीदारांना तात्काळ अटक करून कठोर शिक्षा करावी, ई व्ही एम मशीन हटवून देशातील सर्व निवडणुका मतपत्रिकेद्वारे घेण्यात याव्यात, संपूर्ण देशात जातनिहाय जनगणना करण्यात यावी, यासह अन्य मागण्यांसाठी हा महामोर्चा काढण्यात येणार आहे. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी या महामोर्चात सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे.
अनिल मिश्रा नावाचा अहंकारी, जातीयवादी, मनुवादी गृहस्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भामध्ये अत्यंत वाईट पद्धतीने बोलतो आहे. त्याची जी हिंमत जी होते आहे त्याच्या पाठीशी आर एस एसच्या जात्यांध, धर्मांध अशा प्रकारच्या शक्ती असल्याशिवाय तो अशा प्रकारची हिंमत करत नाही आहे. त्याच्या पाठीशी तिथलं मध्य प्रदेश सरकार देखील आहे असं दिसतंय. त्यानं ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा केलेला आहे. बाबासाहेबांच्या संदर्भामध्ये त्यानं जे शब्द वापरलेले आहेत आणि बाबासाहेबांची विटंबना करण्याची त्यांनी जी मोहीम राबवलेली आहे, ही मोहीम पाहता तो आज तुरुंगात असायला हवा होता, परंतु काही मंडळी त्याला हिरो करण्याचा प्रयत्न करत आहेत, त्याला पुष्पमाळा घालण्याचा घालण्याचा प्रयत्न करत आहेत. अशा प्रकारच्या जात्यांध गुन्हेगार असलेल्या अनिल मिश्राला तात्काळ अटक झाली पाहिजे आणि त्याला कठोर शिक्षा झाली पाहिजे. या मागणीसाठी संविधान संरक्षण समितीच्या वतीनं येणाऱ्या दहा नोव्हेंबरला महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याजवळून संविधान क्रांती महामोर्चा निघणार आहे. या महामोर्चाला लाखो लोक उपस्थित राहावेत यासाठी आमची तयारी चालू आहे. या मोर्चामधून ज्या मागण्या आम्ही करत आहोत त्या मागणीमध्ये पहिली मागणी जात्यांध, मनुवादी, विषारी प्रवृत्तीच्या अनिल मिश्राला तात्काळ अटक करावी, त्याला कठोर शिक्षा करावी, ही पहिली महत्त्वाची मागणी आहे. त्याचबरोबर आपल्या देशामध्ये वर्तमान सरकार जे आलेलं आहे ते ई व्ही एम मशीनमध्ये घोटाळा करून आलेलं दिसत आहे, म्हणून ई व्ही एम मशीन हटवली पाहिजे आणि मतपत्रिकेच्या द्वारे मतदान झालं पाहिजे अशा प्रकारची एक मागणी झालेली आहे. त्याचबरोबर आपल्या देशामधली समाजव्यवस्था ही जातीवर आधारलेली समाजव्यवस्था आहे, उच्चनीचतेवर आधारलेली समाजव्यवस्था आहे आणि या देशातल्या जाती व्यवस्थेनं सत्ता आणि संपत्तीचं विषम वाटप केलेलं आहे. हे सत्ता संपत्तीचं विषम वाटप संपवण्यासाठी म्हणून आणि समानता निर्माण करण्यासाठी म्हणून इथे जाती आधारित जनगणना करणं गरजेचं आहे. या जनगणनेमुळे कोणकोणत्या जाती समूहातील माणसं मागे राहिलेली आहेत हे लक्षात येईल आणि त्यांच्यासाठीच्या योजना आखता येतील.
इतरही या संदर्भातल्या वेगवेगळ्या स्वरूपाच्या मागण्या आपण केलेल्या आहेत. बेसुमार खाजगीकरण हटवलं पाहिजे, शाळांचं शाळा बंद होतील सरकारी शाळा, अशा प्रकारची धोरणं जी राबवली आहेत ती थांबवली पाहिजेत, सरकारी शाळा महाविद्यालय दर्जेदार बनवली पाहिजे, अशा वेगवेगळ्या स्वरूपाच्या मागण्या घेऊन हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे. या मोर्चाच्या संयोजन समितीच्या वतीनं मी इथल्या सर्व संविधानप्रेमी, समतावादी अशा प्रकारच्या बांधवांना आवाहन करतो की हा जो मोर्चा निघतो आहे हा मोर्चा लोकशाहीच्या संरक्षणासाठी, संविधानाच्या संरक्षणासाठी निघतो आहे आणि जात्यांध धर्मांध अशा प्रकारच्या अहंकारी, विषमतावादी, शोषक स्वरूपाच्या ज्या प्रवृत्ती इथं उफाळून येत आहेत अशा प्रकारच्या प्रवृत्तींच्या अहंकारी, विषारी अशा प्रकारच्या नांग्या ठेचल्या पाहिजेत आणि त्याच्यासाठी लाखोच्या संख्येनं जनतेनं उपस्थित राहिलं पाहिजे असं आवाहन मी करतो.